दिलंय, ताई तुम्ही एकट्या नाही, कुठं यायचं ते सांगा. कितीतरी लोक मला फोन करून सांगत होते कुठे आहात तुम्ही सांगा, नाही आम्हाला भेटायचं आहे तुम्हाला. कितीतरी बहिणी मला भेटायला आल्यात आज की नाही आम्हाला आज भेटायचंच आहे तुम्हाला, सांगा ताई. तुमचा विश्वास नसेल कुठेही तुम्ही बाहेर या आणि तिथं भेटा, परंतु मी घाबरणारी नाहीये. मी त्यांना लोकेशन सेंड करत होते आणि त्या येत होत्या मला भेटायला. त्यांचे सुद्धा सगळ्यांचे खूप खूप आभार, सगळ्यांचे खूप खूप आभार की त्या बहिणींनी पण मला एवढा सपोर्ट केलाय. मला आज कळले की सर्वसामान्यांपर्यंत मी किती कशी पोचलेली, त्यांच्या मनात मध्ये मी कसं घर केले. अक्षरशः एक मावशी तर खूप रडत होत्या, पोटशी घेतलं होतं मला की मला तुला बघितल्याशिवाय विश्वासच बसत नव्हता. मी पहिलं सांगितलं सुनबाईला, मला पहिलं घेऊन तू चल, मला भेटायचंय त्या लेकीला. लेकी असं करू नकोस ग बाई. कोल्हापूरच्या होत्या त्या, खूप मला मिठी मारली, रडल्यात, माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवला की नाही या आईचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठी पाठीमागं, हारायचं नाही. मला सवय लागलेली म्हटले तुझे व्हिडिओ बघायची, मला झोप येत नाही तुझा व्हिडिओ बघितल्याशिवाय. किंवा सकाळी सुद्धा मी बघत असते, तुझे दोन चॅनल आहे ना, मी तुझी रात्री लाईव्ह बघते आणि सकाळी उठल्याबरोबर बघत असते की कुठला व्हिडिओ याच्यावर पडला तुझा, आणि तो मी परत, मी जरी बघितलेला असेल तरी मी परत बघते. जया भोसले ताई नक्कीच स्वामी आहे आणि तुमच्यासारख्या गुरुबहिणी आहेत ना. माझ्या जया भोसले ताई मला रात्री मॅसेज होते, माझ्या जया भोसले ताई म्हणतात ताई माझा मुलगा आणि मी आम्ही सगळेजण जेवण करत असताना तुमचे व्हिडिओ बघतो. माझे माझे मुलं म्हणत होते की मावशीजवळ जा तू आई, पुण्याला जा तू, मुंबईला असतात माझ्या ताई, माझी अर्चना ताई सरुडकर. तुम्हाला काय सांगायचं, इतके म्हणजे ही लोक आहे ना, मी खूप कमावली तो ही लोक, फार प्रेमाची लोक आहेत ती. माझी अर्चना ताई मला रात्रीपासून शिव्या घालतीये, तिची पद्धत वेगळी असते समजवण्याची, ए मला माहित नाहीये काय, मी येते नाही तर तू निघून ये मुंबईला. ती फार खतरनाक आहे ती सुद्धा. जया भोसले ताईंनी सुद्धा की ताई नाही तुम्ही असं काहीच करायचं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही या, आपण मंत्रालयात जाऊ, निवेदन देऊ, तुम्हाला काय त्रास असेल ना ताई आपण त्याच्यावर मार्ग काढू, परंतु हे पाऊल नाही उचलायचं. तुम्ही हे सगळ्यांनी जे मला खरंच खूप खरंच खरंच सांगते, कितीही बलाढ्य असू द्या, पण ज्या वेळेला खचून जाताना माणूस त्यावेळेला त्याला मानसिक आधाराची खरंच फार गरज असते. हे मी सुद्धा अनुभवलंय. आणि काल जो प्रसंग माझ्यावर ओढवला होता रात्रीपासून, जे तुम्ही सगळ्या लोकांनी मला उभारी दिली ना, खरंच मी सांगते तुम्हाला शब्दात वर्णन काय करू शकत नाही. मी प्रत्येकाची मी सांगते काय ज्या वेळेला पुढे येईल त्यावेळेला मला ते आठवतं की यांनी मला रात्री कॉल केलेला आहे किंवा रात्री मला मेसेज केलेला आहे. मोनिका ताई ह्या याच्या आहेत बघा सांगवीच्या. मोनिका ताई मी भोसरीमध्ये आहे राहायला. अशी माणसं जोडलेली आहेत ना, खरंच खूप मला शब्दात सांगताच येणार नाही. माझी आणखी एक एक म्हणजे पीडित महिला होती ती खरं तर, पण आता मैत्रीण म्हणायला हरकत नाही, लेक म्हणायला हरकत नाहीये माझी. तिने सुद्धा की ताई असं चालणार नाही, सकाळीच मला मेसेज केलाय. हो ताई अगदी बरोबर. लोक किती खुश होतात त्याचा अनुभव घेतलाय ना मी मुद्दा म्हणून. मी म्हणजे दुपारपासूनच मला बरेच जण म्हणत होते नाही तुम्ही ना ताई, म्हणजे दुपारी मला त्या पोस्ट मी डिलीट नाही केल्यात, त्या मी फक्त प्रायव्हेट करून ठेवले, त्या मी डिलीट नाही केलेले दोन्हीही, फेसबुकवरचा पण व्हिडिओ आणि ह्याच्यावरचा पण. एका चॅनलवरचा तर माझा तो तर मॅनेजर म्हटले नाहीच करणार मी, असू देत किती लोक त्रास देतात हे पण कळू देत ताई, पण हे दोन मी हाईड हाईड केले दोन्हीही व्हिडिओ. त्याचं कारण बरेच माझे नातेवाईक मग आईला फोन करायला लागले, ती घाबरली, किंवा मग माझ्या पण ज्या मला माझ्या समर्थनात जे बोलत होते की ताई नाही तुम्ही ते व्हिडिओ आम्हाला संगीताताई वानखेडे अशी आम्ही बघूच शकत नाहीये, आम्हाला लढणारी ताई हवी आहे. की आम्ही ज्या वेळेला स्ट्रेसमध्ये असतो ना ताई त्यावेळेला तुमचे व्हिडिओ बघतो, ज्या वेळेला नर्वस असतो ना ताई त्यावेळेला तुमचे व्हिडिओ बघून उभारी तर मिळतेच, पण त्याचबरोबर आमच्या चेहऱ्यावर स्माईल पण येत असते. अक्षरशः जरा म्हणजे एक ताई तर बोलते की माझ्या नवऱ्याचा भांडण झालं होतं माझ्या नवऱ्याचं माझं, आणि नंतर त्यांचा दुपारी फोन आला, फोन आला म्हटले मी विसरून गेले भांडण झालं होतं ते, मी लगेच रिसीव्ह केला आणि त्यांच्याशी बोलायला लागले आणि हा बोला ना, तर ते जरा म्हटले चक्रावून गेले की अरे मी इतकं हिला भांडलेलो, हिने दुसऱ्या रिंगमध्येच माझा फोन उचलला आणि परत म्हणजे नॉर्मल हा बोला ना. आणि तिकडून माझ्या नवऱ्याचं मला तिकडनं हे आलं की संगीताताईंचा व्हिडिओ बघितला का, म्हणजे विसरून गेली सगळं काही. त्यांच्या व्हिडिओतच अशी जादू आहे ना की आपण काय करतो किंवा काय डोक्यात मध्ये होतं तेच विसरून जातोय. आणि हसायला लागलो म्हटली दोघं, इतकं भांडण झालेलं असताना सुद्धा. म्हणजे ही तुमच्या व्हिडिओमध्ये जादू आहे की लढण्यालाही उभारी देते, खचलेल्या माणसाच्या मनालाही उभारी देतं, आणि अगदी माणूस आहे ना नर्वस असेल तर हसवतं सुद्धा. हे सगळे गुण तुमच्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि फक्त असं नाही की मी आणि माझे पती दोघंच बघतोय, नाही, माझे सासू सासरे आम्ही टीव्हीला लावून बघतोय तुमचा व्हिडिओ, अगदी आम्ही टीव्हीला लावतोय. कितीतरी लोक मला व्हिडिओची ना त्यांच्या म्हणजे टीव्हीच्या याची ना व्हिडिओ बनवतात आणि मला पाठवतात, ताई हे बघा आम्ही टीव्हीला बघतोय तुमचा व्हिडिओ, मला व्हॉट्सअपला पाठवतात. जे स्पष्ट मत लाईव्ह चॅनल आहे ना त्याच्यावर माझा नंबर आहे, तो नंबर घेऊन मला व्हॉट्सअपला तो व्हिडिओ पाठवतात, ताई हे बघा तुमचा व्हिडिओ बघतोय आम्ही, अगदी सर्व कुटुंब दाखवतात, हे बघा पूर्ण कुटुंबाला घेऊन आम्ही व्हिडिओ बघतोय. नक्कीच सानप दादा घाबरणारी नाही हो तुमची बहीण, पण खचून गेले होते लेकींमुळं, कारण आपला समाज इतका सुज्ञ नाहीये दादा. आज ना उद्या मला लेकरांची माझ्या लग्न करायची आहे, असं जर घाण काहीतरी सोशल मीडियावर टाकलं, मी स्वतः बघते किती संसार उद्ध्वस्त झाली आहेत.
एका मायमध्ये काय ताकद असती ना रे, एका मायमध्ये काय ताकद असते हे तुम्हाला नाही कळणार आहे. मादी म्हणून बघणार आहे तुम्ही. ह्या मायची तळतळाट आहे ना तुम्हाला इतकी बेकार लागली की संपलेत रे तुम्ही. जरा नंग्याच्या कुत्र्या हो आणि जरा नंग्या संपलेत तुम्ही. कितीही तुम्ही मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, बदनाम होणार नाही. जसं वाल्मिकांना कराडला, हो मी त्यांचं समर्थन करते आणि करणार. धनंजय मुंडे, मी त्यांचं समर्थन करते का? मला कुठंही त्यांच्या विरोधात एक सुद्धा क्लिप, एक सुद्धा लाईन, कुठंही त्यांचं व्हॉट्सअप चॅटिंग मला कुठंच दिसलं नाही की बाबा त्यांनी मारण्याचे आदेश दिले होते, त्यांनी खंडणी जमा करण्याचे आदेश दिले होते, कुठंच नाही. मी का त्यांना आरोपी समजू? जर त्यांना कोर्टामध्ये आरोपी सिद्ध करता आलं नाही तर मी कोण त्यांना आरोपी सिद्ध करणार? हो, मी करणार त्यांचं समर्थन, करणार मी त्यांचं समर्थन. आणि खऱ्या गोष्टीचं समर्थन करायला आणि खोट्यांचं खंडन करायला मी कधीच घाबरणार नाही, कारण माझा जन्म हिंदू धर्मामध्ये झालेला आहे. हो, अरे धमक लागती खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायला. कुणाची आयऱ्या गैऱ्याची नाही ही गोष्ट. आंडू पांडूनी हे करावंच नाही, कळलं का? आयऱ्या गैऱ्याने आणि आंडू पांडूने हे करूच नाही. हा, जातीवंत लागतं त्याच्याशी, धर्मनिष्ठ लागते त्याच्याशी. हरकत नाही. खूप सपोर्ट केलाय तुम्ही लोकांनी मला, ह्याच्या पुढेही करणार आहात. आणि आता मला तुमचा सपोर्ट फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे नकोय, तर मला प्रत्यक्षात सुद्धा तुमचा सपोर्ट हवाय. तो कसा ते लवकरच तुम्हाला मी सांगेल, कारण आता हा लढा महिला भगिनींच्या रक्षणासाठी असणार आहे, त्यांच्या आबरूसाठी असणार आहे. हो हो, आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण मला साथ देणार आहेत. ज्या ज्या माझ्या भगिनी आहेत पीडित, त्यांनी त्यांनी नक्कीच जोडून राहा. स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे, त्या माध्यमातून मला कॉल करा. लवकरच आपला लढा उभारणार आहे आणि मंत्रालयावर धडक देणार आहे. तारीख आणि वेळ तुम्हाला लवकरच कळवेल. हरकत नाही, रजा घेते.